काय Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवलेली आहे बेसन शिमला मिरची. त्याआधी सुद्धा आपण भरलेली शिमला मिरची कशी बनवायची तसेच हिरवा मसाल्यातील वाटणाची शिमला मिरची कशी बनवायची ते पाहिलेले आहे. म्हटलं चला मस्त अशी चटपटीत कमीत कमी साहित्यात आणि झटपट होणारी चवीला सुद्धा जबरदस्त अशी बेसन शिमला मिरची कशी बनवायची ते पाहूयात. तर पाहू शकता मी ही पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे. आता जेव्हा आपल्याला बेसन शिमला मिरची करायची असेल तेव्हा ही शिमला मिरची आहे तर अख्खी आपल्याला अशी लागत नाही, तर ही आपल्याला घ्यायची आहे चिरून. आता मी ही शिमला मिरची स्वच्छ धुवून घेते आणि चिरून देखील घेते. तर हे बघा पाहू शकता आता ही शिमला मिरची जी आहे ना मी अशी कट करून घेतलेली आहे. जास्त बारीक पण नाही करायची कारण शिजवून घेतल्यावरती अजून बारीक होते, त्यामुळे थोडीशी अशी मोठीच ठेवायची. तर चला आता हे घेतलेलं आहे मी बारीक चिरून. आणि आता आपल्याला हे घेतलेलं आहे मी बेसन पीठ, कारण बेसन शिमला मिरची करायची म्हणजे बेसन पीठ लागणारच. तर चला आता आपण भाजी करून घेऊया. तर कढईत टाकूया तेल. तर मी एक चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम होऊन द्यायचं आहे. मग आपण छान फोडणी देऊया. तेल गरम झालं की मी टाकलेलं आहे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, थोडंसं हिंग पावडर. जिरे मोहरीची फोडणी छान झाली की थोडीशी मी टाकलेली आहे हिंग पावडर आणि हळद पावडर अर्धा चमचा. आता याच्यामध्ये आपण लगेच मसाला वापरणार नाही आहे, फक्त हळद टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता ही बारीक चिरलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली शिमला मिरची टाकून द्यायची आहे. आणि पाणी टाकायची गरज नाही कारण शिमला मिरची जी आहे ती पटकन शिजते, त्यामुळे पाणी टाकायचं नाही आहे. आता हे मी मिक्स करून घेतलेले आहे. तर चला आता याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. आणि आता वाफेवरच आपण ही मिरची जी आहे ना बारीक गॅस करून शिजवून घेणार आहे. तर मिक्स करून घेतले अगदी पाच मिनिटात. आणि मेन म्हणजे साहित्यसुद्धा लागत नाही जास्त आणि मसालेसुद्धा नाही आणि टिफिनसाठी सुद्धा आपण बनवू शकतो आणि चवीलासुद्धा एकदा जबरदस्त लागते. झाकण ठेवलेलं आहे तर वाफेवर होऊन देऊया. एक पाच मिनिटं झाले की झाकण काढून मध्ये आपल्याला असं मिक्स करून घ्यावं लागेल, जेणेकरून शिमला मिरची जी आहे ना ती व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. आणि पूर्ण शिजवून नाही घ्यायची, फक्त अर्धीच आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवते. तर चला झाकण काढून पाहू, एक पाच मिनिटं झालेले आहे. आता पाहूया आपली शिमला मिरची जी आहे ना ती शिजली का नाही. तर अगोदर मी मिक्स करून घेते. आणि जेव्हा बेसन शिमला मिरची करायची असते ना तर तेव्हा नुसती शिजवून जेव्हा घेतो पहिल्यांदा आपण तर जास्त शिजवून नाही घ्यायची, फक्त अर्धी शिजवून घ्यायची आहे. तर शिजलेली आहे तर याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ. मी टाकलं एक तीन चमचे बेसन पीठ. आणि आता आपण टाकायचा आहे मसाला. आता बेसन शिमला मिरची करायची म्हटलं जास्त मसालेसुद्धा लागत नाही, काय नाही, फक्त मिरची पावडर टाकायची आहे.
जसं तुमचं तिखटाचं प्रमाण असेल तसं. तर मी टाकलेलं आहे दीड चमचा तिखट. आता हे मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता एकदम कमीत कमी साहित्यात तर होतेच, पण चवीला इतकी जबरदस्त लागते. कारण भरली शिमला मिरची असो किंवा हिरव्या वाटणातील आपण शिमला मिरची नेहमीच बनवतो, तिला थोडासा वेळ लागतो कारण वाटण बनवा आणि मग बनवा. पण ही एकदम सोप साधी आणि सोपी आहे आणि विशेष म्हणजे ना मुलेही आवडीने खातात, कारण बेसन पिठाचा कुठलाही पदार्थ असेल तर तो मुलांना आवडतो. त्यामुळे बेसन शिमला मिरचीची ही जी रेसिपी आहे म्हणजे ही जी भाजी आहे ती चवीला इतकी जबरदस्त लागते की सगळेजण आवडीने खातील आणि विशेष म्हणजे ना झटपट होते. आणि तर टिफिनसाठी ते एकदम छान असा पर्याय आहे, कारण त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा मुले कंटाळा येतो. मग ही छान रेसिपी आहे. तर एक झाकण ठेवूया फक्त पाच मिनटं, कारण बेसन शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण काढलेलं आहे. आता आपण झाकण अजिबात ठेवणार नाही आहे, असं स्लो गॅसवरती मिक्स करून घेणार आहे आणि अशी एक दोन मिनटं फक्त तर होऊन द्यायची आहे, कारण बेसन पण शिजलं पाहिजे, कच्चं राहता कामा नये. कारण शिमला मिरची आपण अगोदर शिजवून घेतली होती. तर चला वाफेवरती आता आपण असंच झाकण न ठेवता एक दोन मिनटं होऊन देऊया भाजी. पाहू पाहिलीच असेल तुम्ही किती साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर चला हे बघा पाहू शकता आता ही शिमला मिरची जी आहे ना झालेली आहे, बेसन पण शिजलेलं आहे आणि शिमला मिरचीसुद्धा याच्यातली शिजलेली आहे. आता गॅस करूया बंद. तर चला बघा मस्त आपली शिमला मिरची खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. चवीला पण जबरदस्त लागते, कारण नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो आणि कधी कधी स्वयंपाकाचाही कंटाळा येतो आणि टिफिनसाठी काय बनवावं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर ही झटपट होणारी शिमला मिरचीची रेसिपी आहे, हे बघा पाहू शकता. अशा खूप साऱ्या रेसिपी आहेत की त्या टिफिनसाठी तुम्ही झटपट बनवू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच किंवा नाश्त्यासाठी वेगवेगळे पदार्थ आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि ही बेसन शिमला मिरचीची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. करायला सुद्धा एकदम साधी आणि सोपी आहे.
तसंच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील प्रतिभा रेसिपी या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि बेसन शिमला मिरची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.